मित्रांनो, MGK Marathi या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या भूगोलवरील 30 महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न तुमच्या येणाऱ्या पोलीस भरती तसेच महाराष्ट्रातील सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त ठरतील. तर चला मित्रांनो, आपण प्रश्न पाहूया. पहिला प्रश्न असा आहे की आंबोली हे पर्यटन स्थळ कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे बी, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. नेक्स्ट क्वेश्चन, चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे सी, अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या जिल्ह्याला ज्वारीचे कोठार म्हणतात? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे बी, सोलापूर. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्राचे टेबल लँड कशाला म्हणतात? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ए, पाचगणी. पाचगणीला महाराष्ट्राचे टेबल लँड म्हणतात मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन, पंढरपूर शहर कोणत्या नदी काठावर वसले आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे बी, चंद्रभागा नदी काठावर वसले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भीमा नदीचा उगमस्थान कोठे आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे सी, भीमाशंकर. नेक्स्ट क्वेश्चन, पांढरे सोने कशाला म्हणतात? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे डी, कापूस. नेक्स्ट क्वेश्चन, मराठवाड्यात एकूण जिल्हे किती आहेत? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे सी, 8. 8 जिल्हे आहेत मित्रांनो मराठवाड्यामध्ये. नेक्स्ट क्वेश्चन, नाथसागर हे धरण कोणत्या नदीवर आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे डी, गोदावरी. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रात कोणत्या भागात तांबे खनिज आढळते? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ए, विदर्भ. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रात पठारावरील सर्वात मोठी नदी खोरे कोणते? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे बी, गोदावरी खोरे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्राचे एकूण किती प्रशासकीय विभाग आहेत? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे सी, 6. नेक्स्ट क्वेश्चन, अमरावती जिल्ह्यात सर्वात उंच शिखर कोणते आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे बी, वैराट. नेक्स्ट क्वेश्चन, मांजरा पठार कुठल्या भागात आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ए, मराठवाडा. नेक्स्ट क्वेश्चन, जोगेश्वर लेणी कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ए, मुंबई उपशहर. नेक्स्ट क्वेश्चन, तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे सी, नंदुरबार. नेक्स्ट क्वेश्चन, सह्याद्री पर्वताची महाराष्ट्रात लांबी किती आहे? तर मित्रांनो, ह्या प्रश्नाचं उत्तर आहे बी, 440 किमी. नेक्स्ट क्वेश्चन, अस्तंबा शिखर महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ए, नंदुरबार.
नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रात मोठ्या खनिज खाणी कोठे आढळतात? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे बी नागपूर, चंद्रपूर. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रात कोणत्या प्रशासकीय विभागात सर्वात जास्त जिल्हे आहेत? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे बी औरंगाबाद. प्रशासकीय विभागामध्ये सर्वाधिक जिल्हे आहेत मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रात सर्वात कमी पाऊस पडणारा भाग कोणता? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे डी मराठवाडा. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्राच्या उत्तरेस कोणते राज्य आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे बी मध्य प्रदेश राज्य आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रात सह्याद्री पर्वत रांग कोठून सुरुवात होते? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे बी गुजरातपासून सुरुवात होते मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी तारापूर अणुऊर्जा केंद्र आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ए पालघर. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात केळी नगरी म्हणून ओळखले जाते? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे डी, पण मित्रांनो इथं काय करा, जळगाव करा मित्रांनो, जळगाव, जळगाव. कोणत्या नेक्स्ट क्वेश्चन, कोकणातील सुप्रसिद्ध आंबा कोणता? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे सी हापूस आंबा. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रात कोळसा मुख्यत्वे कोणत्या जिल्ह्यात आढळतो? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे बी चंद्रपूर. चंद्रपूरमध्ये मित्रांनो कोळशाच्या खाणी आहेत मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रात कोणत्या भागात सर्वात जास्त द्राक्ष उत्पादन होते? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ए नाशिक. आणि मित्रांनो, नाशिकला द्राक्षाचा जिल्हा पण म्हणतात मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रात सर्वात मोठे वन्यजीव अभयारण्य कोणते? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे डी ताडोबा अंधारी. आणि मित्रांनो, शेवटचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या पश्चिमेला कोणता समृद्ध आहे मित्रांनो? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ए अरबी समुद्र. तर मित्रांनो, प्रश्न झालेले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्राला शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला ह्या क्वेश्चनची PDF पाहिजे असेल तर टेलिग्रामची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथं जॉईनिंग करून तुम्हाला याची PDF भेटून जाईल. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.